वाळूज महानगर परिसरात सलग दुसऱ्या दिवशीही जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे या परिसरात गारवा निर्माण झालाय. वाळूज महानगर परिसरात सलग दुसऱ्या दिवशीही बुधवारी दुपारी मेघगर्जनेसह पाऊस झाला. या पावसापासून बचाव करण्यासाठी अनेकांनी धावपळ करून दिसेल त्या ठिकाणी आडोसा घेतला. तसेच शाळा आणि महाविद्यालयातून घरी जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी पावसात भिजून या पावसाचा आनंद लुटला. कंपन्यांमध्ये कामाला जाणारे कामगार आणि वाहनधारकांची धुवाधार पावसामुळे गैरसोय झाली होती. दोन दिवसापासून परतीच्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. पावसामुळे शेतातील काही पिके टुमदारपणे उभी राहिली. यावेळी वाळूज महानगर परिसरात पंढरपूर, वळदगाव, पाटोदा, वाळूज, तिसगाव, साजापूर, जोगेश्वरी, घाणेगाव, रांजणगाव, शेणपुंजी तसेच सिडको वाळूज महानगर परिसरात अशा अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे या परिसरात संध्याकाळी गारवा निर्माण झाला होता.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा उत्सव न्यारा, उत्सव प्यारा उत्सव रे.